रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, समता विरुद्ध विषमता हा लढा संपूर्ण जगभर होता आहे आणि राहणार. असं जरी असलं तरी आपण आजच्या परिस्थितीमध्ये, आजच्या काळामध्ये, आधुनिक काळामध्ये जर विचार केला तर भारताच्या तुलनेमध्ये इतर देशामध्ये विषमता कमी झालेली आहे. जे काही कट्टरतावादी देश आहेत, सिरिया असेल, इराण असेल, इराक असेल, ओमान असेल किंवा पाकिस्तान असेल, या मोजक्या काही देशांचा अपवाद जर वगळला तर आज भारतामध्ये जी विषमता आहे, जी विषमतावादी मनुवादी व्यवस्था आहे, ही इतकी भयानक आहे की ज्याची तुम्ही कल्पनासुद्धा करू शकणार नाहीत. या विषमतावादी व्यवस्थेची कल्पना फक्त जे संविधानवादी आहेत, जे समतावादी आहेत त्यांनाच माहीत आहे. जे शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या विचारधारेचे पाईक आहेत, फक्त याच लोकांना हे माहीत आहे. मित्रांनो, ही जी विषमतावादी व्यवस्था आहे, या व्यवस्थेचा इनडायरेक्ट कब्जा अनेक वर्षांपासून, शेकडो वर्षांपासून येथील व्यवस्थेवर आहे, भारतावर आहे. मित्रांनो, 2014च्या अगोदर ज्यावेळेस काँग्रेसची राजवट या देशामध्ये होती तेव्हासुद्धा या विषमतावादी व्यवस्थेचा या देशावर कब्जा होता, परंतु तेव्हा तो कब्जा हा इनडायरेक्ट होता. अगदी त्या पद्धतीने 2014 पासून भारतावर या विषमतावादी व्यवस्थेचा डायरेक्ट कब्जा आलेला आहे, येथील राजव्यवस्थेवर कब्जा आलेला आहे. आणि त्यामुळेच मित्रांनो, 2014 पासून या देशामध्ये मनुस्मृतीचा पार्ट 2 सुरू झालेला आहे. आता जर ही व्यवस्था बदलायची असेल, जर आपल्याला परत संविधानाचं राज्य आणायचं असेल, काँग्रेसचं राज्य म्हणजे संविधानाचं राज्य होतं असं मला म्हणायचं नाही, परंतु किमान काही अंशी तरी संविधान या देशामध्ये रुजवण्याचं काम काँग्रेसने केलं हे सुद्धा नाकारता येणार नाही. परंतु मित्रांनो, काँग्रेसमध्ये आज भारतीय जनता पार्टीला हरवण्याची क्षमता आहे का? rahul gandhi ने किती जरी भारत जोडो यात्रा काढल्या, पार काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत काढल्या, तिकडं आसाम गोवापासून पार पंजाबपर्यंत जरी भारत जोडो यात्रा काढल्या तरी प्रत्यक्ष ग्राउंड रियालिटीवर काँग्रेसचं अस्तित्व काय आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. महाराष्ट्रामध्ये rahul gandhi ची भारत जोडो यात्रा झाली, त्याचा काय इफेक्ट झाला, काँग्रेसला किती वोट पर्सेंट काँग्रेसचं त्यामध्ये वाढलं, हे जर आपण ग्राउंड रियालिटीवर जर पाहिलं तर त्याचा 0.05% सुद्धा इफेक्ट दिसत नाही. हा इफेक्ट का दिसत नाही याचं सुद्धा चिंतन काँग्रेस पार्टीने करणं गरजेचं आहे. कारण काँग्रेस पार्टीकडे एकटे rahul gandhi जर वगळले तर इतर जी कार्यकर्त्यांची जी फळी आहे, इतर जी नेत्यांची जी फळी आहे, त्यांच्याकडे विचारांचा अभाव आहे. मित्रांनो, rahul gandhi ला मी 100पैकी 100 मार्क द्यायला तयार आहे, कारण त्यांना RSSचा विचार कळलेला आहे. RSSचा विचार हा विषमतावादी आहे याची जाणीव rahul gandhi ना आहे. परंतु rahul gandhi च्या पक्षातील जे नेते आहेत त्या लोकांना RSS आपला शत्रू वाटत नाही. उलट या लोकांच्या रक्तामध्ये अगोदरच पासून 50% मनुवाद भिनलेला आहे. मग अशा पद्धतीचे जर असमर्पित कार्यकर्ते जर काँग्रेसकडे असतील, rahul gandhiकडे असतील, तर ते या विषमतावादी RSSचा, भारतीय जनता पार्टीचा सामना कसा करू शकतात याचा विचार करा. आता मित्रांनो, 2014 आणि 2019च्या जर लोकसभेचा जर आढावा जर घेतला तर काँग्रेसकडे जवळपास 19 ते 20% मतदान आहे देशामध्ये. काँग्रेसच्या तुलनेत भारतीय जनता पार्टीकडे दुप्पट वोट पर्सेंट आहे. अशामध्ये काँग्रेसला जे स्थानिक पक्ष आहेत अशांसोबत युती केल्याशिवाय पर्याय नाही किंवा अशांना विश्वासात घेतल्याशिवाय पर्याय नाही. अशा लोकांना बळ देणं हे काँग्रेसचं काम आहे, परंतु तसं बळ देण्याचं काम प्रत्यक्ष ग्राउंड रियालिटीवर होताना दिसत नाही. एकीकडे काँग्रेस असेल किंवा इतर जे स्थानिक पक्ष आहेत, प्रादेशिक पक्ष आहेत, या पक्षांना तोडण्याचं वेगवेगळ्या पद्धतीने पैशाने असेल, खोक्याने असेल, ईडीने असेल, इन्कम टॅक्सने असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीने या नेत्यांना तोडण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे. आता यावर तोडगा म्हणून काँग्रेसने मल्लिकार्जुन खरगे यांना राष्ट्रीय अध्यक्ष बनवलं. एक दलित चेहरा, म्हणजे भारतामध्ये दलित आणि आदिवासींचं मिळून जवळपास 25%च्या आसपास मतदान आहे. हे लक्षात ठेवून जरी मल्लिकार्जुन खरगे यांना प्रेझेंट करण्याचं काम काँग्रेस पार्टीने केलं असलं तरी प्रत्यक्ष लोकांमध्ये, जनमानसामध्ये, दलितामध्ये, OBCमध्ये मल्लिकार्जुन खरगे यांचं ॲक्सेप्टन्स किती आहे याचा विचार काँग्रेस करणार आहे का नाही? आणि मग अशामध्ये या सर्व वंचित, OBCमधील वंचित, ओपनमधील वंचित, SC STमधील वंचित, या मोठ्या समूहाचं जवळपास या भारतातील 60 ते 70% समूहाचं आज नेतृत्व करणारे माननीय prakash ambedkar साहेबांना जर काँग्रेस पार्टीने प्रधानमंत्री पदाचा जर उमेदवार जर बनवलं तर मित्रांनो, ही या देशातील सर्वात मोठी क्रांती होईल. काल मी जे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आज मी ते मांडणार आहे आणि प्रत्यक्ष पुराव्यासहित मांडणार आहे. मित्रांनो, आज बाबासाहेबांना मानणारा मोठा वर्ग या देशामध्ये आहे, प्रत्येक समूहामध्ये आहे, ओपनमध्ये सुद्धा आहे, OBCमध्ये सुद्धा आहे. आणि अशामध्ये जर आपण जर विचार केला, जर माननीय prakash ambedkar साहेबांना या देशाच्या प्रधानमंत्री पदाचा उमेदवार जर घोषित केलं तर काय होऊ शकतं याचा विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, प्रत्येक राज्यामध्ये जे प्रादेशिक पक्ष आहेत जे india आघाडीमध्ये येऊ इच्छितात, उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर उत्तर प्रदेशमधील अखिलेश यादव यांचा समाजवादी पक्ष. आता मित्रांनो, या अखिलेश कुमार यादव यांच्या समाजवादी पक्षाचा पायासुद्धा फुले शाहू आंबेडकर आहे. आपण महाराष्ट्रामध्ये जर विचार केला, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचा पायासुद्धा फुले शाहू आंबेडकर आहे. बाबासाहेबांचा फोटो वापरून, भगतसिंहाचा फोटो वापरून आम आदमी पार्टी पंजाबमध्ये सत्ता प्राप्त करते. मित्रांनो, पश्चिम बंगालमध्ये ममता दिदीचा जरी विचार केला तरी त्यांचा सुद्धा आधार हा फुले शाहू आंबेडकर आहे. आता दक्षिण भारताबद्दल तर न सांगितलेलं बरं. दक्षिण भारतामध्ये जेवढी काही पक्ष आहेत, तमिळनाडूतील दोन्ही द्रमुक गट हे कट्टर फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे आहेत. केरळमध्ये समाजवाद आहे. उरले प्रश्न कर्नाटक आणि आंध्रा. आंध्रामध्ये सुद्धा बाबासाहेबांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे. कर्नाटकमध्ये सुद्धा बाबासाहेबांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे. इतर दक्षिण राज्यांच्या तुलनेमध्ये जरी कमी असलं तरी सुद्धा बाबासाहेबांना मानणारा, फुले शाहू आंबेडकर विचारधारेला मानणारा खूप मोठा वर्ग कर्नाटकामध्ये सुद्धा आहे. त्याच पद्धतीने मित्रांनो, झारखंडमध्ये आदिवासी सरकार आहे, फुले शाहू आंबेडकर विचारधारेचं सरकार आहे. ओडिसामध्ये सुद्धा समाजवादी पाया असणारं सरकार आहे. म्हणजे सगळ्या राज्यामध्ये आपलं अस्तित्व आहे, प्रेझेन्स आहे. कारण बाबासाहेब एक असे ब्रँड आहेत. बाबासाहेब म्हणजे कोणत्या जातीचे किंवा कोणत्या धर्माचे नव्हे, तर बाबासाहेब एक विचार बनलेले आहेत आणि अशा एका समतावादी विचाराचं ब्रँड नाव म्हणजे balasaheb ambedkar. आणि आता या सर्वांना जर जोडायचं असेल काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत हे सर्व वोट शेअरिंग जवळपास 35%च्या आसपास आहे काँग्रेस सोडून. तर मित्रांनो, प्रधानमंत्री पदाचा असा चेहरा असायला हवा जो मोदींना टक्कर देऊ शकतो, जो चेहरा मोदीला अजिबात घाबरत नाही, जो चेहरा मोदी पुढे झुकत नाही, ज्या चेहऱ्याला येथील ईडी झुकवू शकत नाही, ज्या चेहऱ्याला येथील CBI झुकवू शकत नाही, ज्या चेहऱ्याला इन्कम टॅक्स झुकवू शकत नाही, ज्या चेहऱ्याला मोहन भागवत झुकवू शकत नाही, ज्या चेहऱ्याला RSS झुकवू शकत नाही, असा एकच चेहरा आज या देशामध्ये आहे आणि त्या चेहऱ्याचं नाव आहे माननीय prakash ambedkar साहेब. मित्रांनो, अशा वेगवेगळ्या राज्यामध्ये जवळपास 35%च्या आसपास जे विखुरलेलं हे जे मत आहे ते फक्त माननीय prakash ambedkar साहेब या एका नावाखाली सगळं एकत्र येऊ शकतं. आणि त्यामध्ये काँग्रेसचं 19% मतदान, इतर प्रादेशिक पक्षांचं आपापसातलं मतदान, हे वोट शेअरिंग 50 ते 60%च्या आसपास जाते. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा मोदीचा सुपडा साफ. मित्रांनो, जे शिवराय फुले शाहू आंबेडकर किंवा संविधानाला मानतात त्यांना माझं म्हणणं 100% पटणार आहे, परंतु जे आपल्या विचाराच्या विरोधात आहे त्या लोकांना, त्यातील काही लोकांना हे अतिशयोक्ती वाटेल, परंतु त्यांच्या पुराव्यासाठी सुद्धा त्यांनी माननीय काशीराम साहेबांचं उदाहरण लक्षात ठेवावं. त्या लोकांनी तमिळनाडू, ओडिसा, उत्तर प्रदेश, पंजाब अशा वेगवेगळ्या राज्यांचा अभ्यास करावा. तेथील लोकमानसाची, तेथील जनमानसाची भावना लक्षात घ्यावी. आपलं हे जे मतदान आहे ते असं वेगवेगळ्या गटामध्ये विभागलं गेलेलं आहे आणि त्यामुळेच भारतीय जनता पार्टी या देशावर राज्य करत आहे. आणि हे जर नाही केलं किंवा इंडिया आघाडीची सूत्र किमान माननीय prakash ambedkar साहेबांकडे जर नाही दिली तर 2024ला सुद्धा भारतीय जनता पार्टीच येणार हे अटळ आहे. मित्रांनो, मल्लिकार्जुन खरगे केवळ दलित चेहरा नुसता नावापुरता पुढं करण्याला काही अर्थ नसतो. या गटाचं, या चळवळीचं, या समतेच्या विचाराचं नेतृत्व करणारा, समोरच्या वर्गाला न खचणारा, न झुकणारा चेहरा महत्त्वाचा असतो. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी आणि RSSने येथे मनुस्मृतीचा पार्ट 2 सुरू केलेला आहे. अशामध्ये प्रत्येक विरोधी पक्षाला, मग तो पक्ष किंवा तो नेता कितीही स्ट्रॉंग असला तरी त्यांना साम दाम दंड भेद या नीतीचा वापर करून झुकवण्याचं काम यशस्वीपणे भारतीय जनता पार्टी RSS करत आहे. अशा वेळी त्यांना कोणत्याही नेत्याला झुकवणं अगदी सहज शक्य होतं आणि हे सांगण्यासाठी कोणत्या आरशाची गरज नाही. हे जसं मला माहीत आहे, तुम्हाला माहीत आहे, एवढंच नाही तर बांधावरच्या शेतकऱ्याला, मजुराला सुद्धा आता हे माहीत झालेलं आहे. आणि अशामध्ये या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये असा एकमेव चेहरा आहे जो झुकणार नाही, ज्याला RSS झुकवू शकणार नाही आणि त्या चेहऱ्याला म्हणजे माननीय prakash ambedkar साहेबांना प्रधानमंत्री पदाचा उमेदवार जर बनवलं तर भारतीय जनता पार्टीचा पराभव हा अटळ आहे. याचा इंडिया आघाडीने, याचा काँग्रेसने आणि सर्व पक्षांनी विचार करणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, काही जण म्हणतील की माननीय prakash ambedkar साहेबांकडे एक सुद्धा खासदार नाही. मित्रांनो, विचार महत्त्वाचा असतो, तो विचार प्रॅक्टिकलमध्ये आणलं तर काहीही होऊ शकतं. मित्रांनो, माननीय कांशीरामजीकडे पाहून सुरुवातीला कोणाला तरी वाटलं होतं का स्वप्नात तरी की उत्तर प्रदेशमध्ये हे सत्ता आणू शकतात? मित्रांनो, राजकारणामध्ये काहीही अशक्य नसतं. HD Deve Gowda प्रधानमंत्री होतील असं कोणालाही स्वप्नात तरी वाटलं होतं का? किंवा दोन आकडी खासदार नसणाऱ्या शरद पवारांची प्रधानमंत्री पदासाठी चर्चा होते, तर ज्यांच्यामुळे संपूर्ण देशामध्ये 35% समाज वोट शेअरिंग एकत्र येऊ शकते असा व्यक्ती प्रधानमंत्री का होऊ शकत नाही? हा पॉझिटिव्ह विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा, कारण हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्रांना, वेगवेगळ्या जाती समूहातील मित्रांना शेअर करा. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.